महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून अलीकडेच महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त आणि केंद्र सरकारचे निवडणूक अधिकारी या दोघांचीही महाविकास आघाडीतील समस्त नेत्यांनी, आदरणीय शरद पवार साहेबांपासून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय राजसाहेब ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ, बाळासाहेब थोरात अशा सगळ्या दिग्गज मंडळींनी, अगदी कम्युनिस्ट पार्टीचे रेड्डी, लांडे, जयंत पाटील दोन्ही म्हणजे शेकापचे जयंत पाटील सुद्धा सगळ्यांनी भेट घेतली होती. आणि त्या भेटीमध्ये आम्ही असं सांगितलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जो गदारोळ नंतर आला, शेहेचाळीस लाख लोकांनी मतदान केलं आणि त्यामध्ये लक्षात असं आलं की दुबार मतदार खूप आहेत, काही ठिकाणी बोगस मतदार आहेत, काही मृत व्यक्तीची नाव आहेत. अलीकडेच आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा त्याचं प्रात्यक्षिक आपल्या सगळ्यांना दाखवलेलं आहे. यापूर्वी राहुल गांधींनी सुद्धा वोट चोरीबद्दल सांगितलं. आता हा सगळा मुद्दा घेतल्यानंतर आमच्या जे शिष्टमंडळाला महाराष्ट्रात काय अनुभव आला, तर या संदर्भात कोणती कारवाई करण्याचा अधिकार मला नाही, आपण वरती जा, म्हणजे केंद्र सरकारकडे घ्या. आज इथं आल्यानंतर असं दिसतंय की हे तर ऐकण्याच्या मनस्थितीतच नाही आहेत काही. हे आम्हाला उलट असं सांगतात की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जी यादी होती तीच यादी वापरली जाईल. मग जेव्हा त्रुटी सांगितल्या तेव्हा त्रुटी सांगितल्या तर थोडं थोडं ऐसा होत आहे. मग आयुक्तांचं नाव घेऊन सांगितलं, मुंबई महापालिका, नव्या मुंबई महापालिकांच्या आयुक्तांच्या शेजारी असं हे सगळे एकशे सत्तावीस लोकांच्या नोंदण्या झाल्या. हे सगळं केल्यानंतर लक्षात असं येतंय की त्यांना यामध्ये कुठलीच गोष्ट ऐकायची नाही आणि कुठलीच गोष्टीवर कारवाई करायची नाही. म्हणजे हे जे बोगस मतदार आहेत किंवा ही जे काही गडबड आहे, मग आम्हाला फॉर्म सात दाखवा. मग आम्ही त्यांना म्हटलं बाबा आम्ही इथं का आलो, जर त्यांनी केलं असतं म्हणजे यांनी तिकडेच बोट दाखवलं परत, म्हणजे त्या राज्य निवडणूक आयुक्ताचं हे काम आहे किंवा ई आर ओचं काम आहे, फॉर्म सात भरला होता का तुम्ही, तक्रार केली, म्हणजे हे सगळं केलेलं आहे, ते करून सुद्धा होत नाही म्हणून तुमच्याकडे आलेलो आहोत. पण मला असं आम्हाला कसं वाटत नाही की या संदर्भात ते कोणती कारवाई करतील असं वाटत नाही. पण आज निदान इथं महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना म्हणून माननीय अनिल देसाई, माननीय मनसेचे बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, आमच्या काँग्रेस पक्षाचे मित्र आमचे अतुल लांडे, राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट झा, या सगळेजण आम्ही आज त्यांना भेटायला आलो. सकाळी त्यांनी अगोदर दोघांनाच भेटणार असं सांगितलं. म्हणजे लोकशाहीमध्ये दोघांनाच का नाही, म्हणजे काल तुम्ही दोघे, म्हणजे बरोबर आहे, तुम्ही आज वेळ दिल्यानंतर आमच्या महाविकास आघाडीतील पत्र कोणाचं आहे, आमच्या स्वाक्षरीच आहे, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय शरद पवार साहेब, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय राजसाहेब ठाकरे, पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय हर्षवर्धन सपकाळ, पत्रावर स्वाक्षरी आहे जयंत पाटील, लांडे, सुभाष लांडे, पक्षावर आणखीन त्या आमच्या अजित नवले या सगळ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आम्ही प्रतिनिधित्व करतोय, खरं तर निव्वळ पक्षाचं नाही तर महाराष्ट्रातील खऱ्या मतदारांचं प्रतिनिधित्व करायला आलो आणि खऱ्या मतदारांना मतदान करण्याचा अधिकार आहे, इतरांना नाही हे सांगण्यासाठी आलो. पण त्यांच्याकडनं असा कुठलाही प्रतिसाद, सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही की आपण ह्यामध्ये लक्ष घालू आणि आम्ही काही करू. तर ते पळवाटा काढत होते बरेचशा, त्या पळवाटावरून अनिल देसाईंनी सुद्धा त्यांना काय खडसावायचं ते खडसवलं आणि सांगितलं सुद्धा की या सगळ्या गोष्टी आम्ही करत आलेलो आहोत, नवीन नाही आम्हाला. फॉर्म नंबर सहा, सात, आठ सगळे पाठ झालेले आहेत आता आम्हाला. तर ते सगळं करून सुद्धा तुमची अधिकारी कारवाई करत नाही, म्हणूनच तुमच्याकडे आलेलो आहेत. तुम्ही त्यांना त्यांच्या मग ते त्यांचाच अधिकार आहे, त्यांनी करायला पाहिजे. म्हणून देशामध्ये लोकशाही कशी धोक्यात आहे, त्याचं मूळ कुठे आहे ते इथून सुरुवात होतं, ते ते मूळ इथूनच सुरुवात होतं. त्याचं द्योतक आजच्या बैठकीत आमच्या नजरेस आलेलं आहे. धन्यवाद.
नऊ मुद्दे काय ठेवलेत?
सर, एक प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतः निवडून आले, तुम्ही अनिल देसाई तुम्ही निवडून आलात, तर तुमच्या वेळी सुद्धा मतदार याद्या होत्या, दुबार मतदार नोंदणी होती, मग आज तुम्ही का आक्षेप घेताय?
नऊ मुद्दे ठेवलेत पत्रात. नऊ.
पहिली गोष्ट लक्षात घ्या, आम्ही निवडून आलो तेव्हा सुद्धा आम्ही या संदर्भात जे काही दुबारवर एक गदारोळ आहे ना, हा गदारोळ कधी सुरू झाला? लोकसभेत जेव्हा भारतीय जनता पक्षानं सपाटून मार खाल्ला आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी हा जो काही प्रकार केला, म्हणून तुम्ही विसरू नका, मी सुरुवात पण त्यांनीच केली होती. सेहेचाळीस लाख लोकांनी मतदान केलं पाचच्या नंतर आणि मग त्र्याहत्तर लाख, मग ते पाचच्या नंतरच्या संदर्भात सुद्धा आम्ही विचारलेलं आहे, तेव्हा हास्याचंच उत्तर दिलं होतं, महिलांची प्रायव्हसी डिस्टर्ब होईल म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओ क्लिप देऊ शकत नाही.
शहात्तर शहात्तर लाख.
आम्ही मागितलं, पाचच्या नंतर गर्दी होती ना, आम्हाला द्या. हे विसरता कसं तुम्ही? सगळा गदारोळ दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर फार मोठ्या, अगदी पूर्वी घडलंच नाही असं म्हणणार नाही, पण फार मोठ्या प्रमाणात तो तेव्हा घडला. त्याचे असंख्य पुरावे, असंख्य पराभूत अगदी जिंकलेल्या आमदारांनी पण सांगितलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका गावामध्ये मारवाडी मला मारकडवाडी, त्या गावामध्ये बॅलेटने मतदान घ्यायचं ठरलं, जिंकलेल्या उमेदवारांनी ठरवलं, म्हणजे मी जिंकलो असतो तरी इथे बघायचं, कारण त्या गावातल्या लोकांनी सांगितलं आम्ही इतरांना कुणालाही मतदान केलेलं नाही, इथं होऊ द्या.
मारकडवाडी.
मार्केटवाडीमध्ये बॅलेट पेपरने निवडणूक घ्यायची ठरवलं, मतदान घ्यायचं ठरवलं, तेव्हा त्याला विरोध केला गेला, त्याला करू दिलं नाही. कशाचं द्योतक आहे? तुम्ही सीसीटीव्ही फुटेज का देत नाही? कशाचं द्योतक आहे? त्र्याहत्तर लाख लोकांनी कसं मतदान केलं, नोंदणी केली, आणि आता तुम्हाला कळतंय की बरोबर आदित्यजींनी पण दाखवलं घसीटाराम हलवाई, मुंबई महापालिकेच्या आयुक्तांच्या निवासस्थानावर एकशे सत्तावीस लोक, हे सगळं आहे.
सर, तुम्ही पत्र लिहिलंय, पत्र लिहिलंय, पत्र लिहिलंय, मुद्दे.
राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे.
जे
काय आहेत नऊ ते सांगा प्लीज.
मला वाटतं तो एक मुद्दे आम्ही एवढंच सांगतो तुम्हाला. त्याच्यामधला पहिला पहिला मुद्दा असा आहे,
त्यांना कॉपी द्यायला.
लाईट तुम्हाला त्याची प्रतच देतो आम्ही, इंग्रजीमध्ये आहे, अं, दिसत नाहीये बरोबर, डोळ्यावरच्या लाईटने आणखी लपड करून देतो. चोवीसच्या जनरल इलेक्शनमध्ये लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये जेव्हा झाल्या त्या दोन्ही दोन्ही निवडणुकीमध्ये असं पाय लक्षात आलेलं आहे की दुबार मतदार प्रचंड प्रमाणात नोंदले गेलेले आहेत. हा दुबार मतदाराचा पहिला मुद्दा आहे आणि म्हणून जी जी दुबार नावं आहेत ती त्यामधून दूर करावीत, ही पहिली मागणी आहे त्याच्यामध्ये. दुसरी मागणी आहे, आत्ता नवीन यादी प्रसारित व्हायची आहे, त्याच्यावर तुम्ही प्रत्येक उमेदवार म्हणजे जुलैचं जरी कट ऑफ डेट दिली तर आम्ही म्हटलं ज्यांच्या ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण जुलैच्या नंतर होईल त्यांनाही मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांची नावं नोंदणी झाली पाहिजे, अशी मागणी याच्यावर केलेली आहे. आता आणखीन एक ह्या सगळ्या संदर्भातलं
Local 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 body
double register दुबार ते दिलं, हे आता अठरा वर्षावरील मुलाचा झाला.
local body
आणखीन एक मुद्दा आहे,
local body.
Local बोर्डच्या इलेक्शनचं सांगितलं ना, अठरा वर्ष आहे की अठरा वर्षाच्या वरच्या मुलांचा मुद्दा आहे. आता हे सगळे मुद्दे आम्ही व्हीव्हीपॅट तुम्ही वापरणार नाही का बरं? का व्हीव्हीपॅट नाही वापरत? म्हणजे इतक्या लबाड्या करण्याचा सगळा मार्ग शोधून ठेवलेला आहे. आणि आता अलीकडे व्हीव्हीपॅट बद्दलचा सुद्धा शोध कसा लावलाय लोकांनी पाहिजे. बरं, माझा आणखीन एक सगळा प्रश्न तुम्हाला ह्याच्या पलीकडे जाऊन, ईव्हीएम मशीन बद्दल आम्ही ओरडाओरड केली का भाजपने केली होती? भाजपच्या सगळ्या नेत्यांचं माझ्याकडे आहे, दाखवून तुम्हाला मी, अगदी मोदी साहेबांपासून अडवाणींपासून आहे माझ्याकडे की ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळे होतात. ते आम्ही नाही बनवलो, तो तो आमच्या मुलुंडचा भोंगा तर सारखा बोलत होता ना, विसरलात का तुम्ही सगळेजण? तेही लक्षात घेतलं पाहिजे. असे हे मुद्दे सगळे आहेत.
तर राज्य निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद आहे.
चार वाजता पत्रकार परिषद आहे.
तुम्ही आज भेटलेले आहात. मतदार याद्या दुरुस्त नाही आहेत तरी या निवडणुका होतील का असं दिसतंय सध्या तरी?
मला असं वाटतंय तर त्याच्यावर आम्ही सर्व पक्षीय नेते एकत्र बसून या सगळं निर्णय घेतील, कोणतं पुढचं पाऊल उचलायचं. आज आम्ही सन्मान मार्गाने संविधान मार्गाने इथं येऊन भेटलो आणि त्यांना सगळं जे सांगितलं ते सांगितलेलं आहे. आता ते काय करतात ते पाहायला पाहिजे, ते नाही केलं तर काय करायचं ठरवू.
तर मविआ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येईल याची सुरुवात आहे का?
तुला काय एक मिनिट एक मिनिट आहे ना, मा दोघं एकत्रच त्याच्यावर बोलतोय.
तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडी एकत्र येईल याची सुरुवात आहे का?
बोल बाळा, आता बाळा सांगलं.
तुम्ही दिल्लीमध्ये जी भेट घेतली ती?
अरे तो प्रश्न वेगळा आहे ना, आज कशाला आलो ते बघ ना. हा, आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातल्या खऱ्या मतदारांना सन्मान मिळावा, खोटे मतदार जे घुसवले गेलेले आहेत असं आमचं संपूर्ण मत आहे महाराष्ट्राच्या जनतेचा.
दा दावा आहे, दावा
पुराव्यानिशी ठेवलाय.
आणि ते संपूर्ण जे बोगस मतदान आहे ते काढलं जाऊन मतदार याद्या शुद्ध कराव्यात, निकोप असाव्यात आणि त्या पूर्णपणे शुद्धीकरण झाल्यानंतर आमच्याकडे याव्यात आणि त्यांच्या त्यानंतर निवडणुका घ्याव्यात.
आहे.
यासाठी आम्ही सन्माननीय आताचे जे इलेक्शन कमिशनर आहेत त्यांना भेटायला आलो होतो. एकंदरीत चीफ इलेक्शन कमिशनर ज्ञानेश कुमार आणि दुसरे दोन संधू साहेब आणि जोशी साहेब, पण एकंदरीत आम्ही भेटल्यानंतर आमचा पूर्ण भ्रमनिरास झालेला आहे.
जोशी, विवेक जोशी
म्हणजे एका बाजूला आई जेवू घालेला बाप भीक मागू देईन अशी परिस्थिती आहे. इकडचं आमच्या तिकडचे कमिशनर जे दोन्ही आहेत, चोकलिंगम आणि दिनेश वाघमारे, ते इकडच्या कमिशनरवर ढकलतात, इकडचा कमिशनर तिकडच्या कमिशनरवर ढकलतो. हे असं ढकलाढकली करून कुठल्या परिस्थितीमध्ये हे दबावाखाली काम करतायत असं पूर्णपणे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि ज्ञानेश्वर साहेब जे होते, ज्ञानेश साहेब, हे एक प्रकारे आम्हाला डिक्टेटर डिक्टेशन देत होते, ज्ञान आम्हाला देत होते. ते आम्ही कशासाठी आलो होतो की जे चुकीचा भोंगळ कारभार चालू आहे तो कारभार सुधारावा, त्याच्या सुधारणा व्हावी. निवडणुका घ्यायला आम्ही तयार आहोत, आमची तयारी आहे, पण त्या याद्या शुद्ध करून निवडणुका घ्या एवढीच आमची मागणी होती साधी.
राज्य आयोगाला निवडणूक हे नाही ना, अधिकार नाही ना राज्य आयोगाला अधिकार नाही इलेक्ट्रोल बनवण्याचा, यांना काय
पण आणि ती पण ती मागणी होती. शिवाय एस एस आर करावा ही दुसरी मागणी आहे.
ते म्हणाला आहे म्हणून
व्ही व्ही पॅट ह्या कंपल्सरी असल्याच पाहिजेत अशी आमची मागणी होती.
कुठं कोणत्याही यादीवर करायचं हे त्यांचा अधिकार आहे म्हणतात.
पण त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी कुठलेही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला नाही. एकंदरीत आम्हाला असं चित्र दिसलंय की हे निवडणूक आयोग हा संपूर्ण लोकांना फसवण्याचं काम करते आणि सरकारच्या दबावाखाली काम करते, हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे.
विरोध कसा दर्शवणार आहे? कारण की राज्य निवडणूक आयोगाची आता पत्रकार परिषद आहे आणि आता डेट्स अनाऊन्स होतील स्थानिक स्वराज्य निवडणूक.
मला असं वाटतंय की आता आम्ही आता आम्ही आता आम्ही जे अरविंद सावंत साहेबांनी सांगितलं, आता आम्ही जाऊन मुंबईत भेटणारच आहोत.
बोललो ना, सगळे ने सगळे नेते आहे,
भेटल्यानंतर सगळ्या पक्षप्रमुखांची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये नंतर काय व्हायचं तो निर्णय त्याला होऊन जाईल.
करू
नांदगावकर साहेब, तुम्ही आता म्हणाले की आमचं पूर्णपणे पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे,
नाही. तुला काहीतरी सांगायचं
मैं बात करतो.
आता असं तुम्ही म्हणाले आहात, पुढची पावलं काय असतील
हो, म्हणूनच सांगितलं की शेवटी पक्षप्रमुख म्हणून जी
पुढे जाऊन बैठक
बैठकीच्या नंतर?
बैठक होईल त्याच्यावरती पूर्ण निर्णय घेण्यात येईल.
महत्वाचा एक मुद्दा इथे मला मांडायचा आहे की राज्य राज्य निवडणूक आयोग जे आहे ती निवडणूक या केंद्रीय आयोगाने बनवलेल्या वोटर यादीवरच करणार आहे. या यादीमधल्या डिस्क्रिपन्सीज ज्या आहेत त्या लक्षात आणून दिल्या, पण मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमारजी कुठलीही गोष्ट ऐकायला तयार नव्हते, कुठलीही गोष्ट ऐकायला तयार नव्हते. त्यांच्यासमोर पुराव्यानिशी सगळं सांगितलं तरी ते सांगत होते की आमच्याकडे तुम्हाला इथे काही सोल्युशन मिळणार नाही, आम्ही जनरल इलेक्शनला पाहू. पण याद्या तुमच्याच वापरल्या जाणार असतील आणि हेच या-, यादी जर असेल जी लोकसभेनंतर तुम्ही गडबड केलेली आहे तर त्या यादीवर जर निवडणुका होणार असेल तर त्या निष्पक्ष निवडणूक होणार नाही असं लक्षात आणून दिल्यानंतरही अनिल देसाई साहेबांसोबतही आर्ग्युमेंट त्यांनी केलं, ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे आम्हाला पूर्णपणे आता खात्री झालेली आहे की निष्पक्ष निवडणुका होणार नाही.
नाही.
अब मैं अब मैं आपके सामने आपके सामने मैं आज अभी हिंदी में बात रखता हूँ. हमारा डेलीगेशन, सर्वपक्षीय डेलीगेशन, हमने आज मुलाकात की है इलेक्शन कमीशन की. काफ़ी जद्दोजहद के बाद ये हमें मुलाकात मिली है. ती प्रज्ञा ना, ये हमें मुलाकात मिली है. कल हमारे सम्माननीय सांसद, दोनों सांसद, लोगों से चुन के आए हुए सांसद, सम्माननीय अनिल देसाई जी, सम्माननीय अरविंद देसाई जी, जो कैबिनेट मिनिस्टर रह चुके हैं, सावंत, अरविंद सावंत जी, कल वो आठ घंटा बैठे रहे, लेकिन उनको मुलाकात नहीं दी गई. रात को ईमेल किया गया, दोनों का नाम, फिर एक ईमेल में सारा सर्वपक्षीय डेलीगेशन, ये देखिए, ये कल का भी हमने यही दिया था, जिस जिसके ऊपर सिग्नेचर जो है वो आदरणीय शरद पवार साहब, आदरणीय उद्धव ठाकरे जी साहब, आदरणीय हर्षवर्धन सपकाल जी, जयंत पाटिल जी शेकाप के, अरे अजीत अजित नवले जी, सुभाष लांडे जी और Raj Thackeray साहब, ये सारे सम्मानित नेता महाराष्ट्र के विपक्ष के, इन्होंने जो मेमोरेंडम लिख कर दिया था वो लेकर हमारा प्रतिनिधिमंडल आया था. जद्दोजहद के बाद आज भी ढाई घंटे के बाद हमें वो मुलाकात मिली, लेकिन वो मुलाकात का आउटपुट हमें कुछ भी नहीं मिला है. ना बात सुनने के मनस्थिति में देश के मुख्य चुनाव आयुक्त थे ज्ञानेश कुमार जी, उल्टा डिक्टेट करने की कोशिश की, ये बताने की कोशिश की कि हमें कुछ समझता नहीं है, जबकि पूरा जीवन जो है चुनाव लड़ने में गया है. फॉर्म नंबर छः, फॉर्म नंबर सात, फॉर्म नंबर आठ, जब उन्हें बताया गया कि मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन के कमिश्नर के घर पर एक सौ सत्ताईस वोट कैसे आए, तो उसका भी उसका भी जो है जवाब जो था वो गोलमोली था, गोलमोली था, सफाई देने की कोशिश की.
सफाई देने की कोशिश की.
हमारा सवाल इतना ही था, जब चुनाव निगम, हमारे जो चुनाव है लोकल बॉडीज के, वो इसी वोटर लिस्ट पे होना है और राज्य आयुक्त और सी ई ओ महाराष्ट्र के चोकलिंगम जी, उनका कहना है कि ये वोटर लिस्ट जो है इसके पूरे अधिकार Chief Election Commissioner, Election Commission of India को है, इसलिए हम यहाँ आए थे. सवाल यहीं से शुरू होता है कि आप क्यों आए यहाँ पर, हमारे हाथ में कुछ नहीं है, हम कुछ करने वाले नहीं है, आपने राजनीति की है, आप राजनीतिकरण कर रहे हो. हमारा सीधा सवाल था, कुछ सवाल थे हमारे, वो सवाल हम आपके उनके समक्ष रखना चाहते थे. चाहते थे कि वोटर लिस्ट प्यूरिफाइड हो, अच्छे तरह से चुनाव हो, निष्पक्ष चुनाव हो, न्यूट्रल चुनाव हो, इम्पार्शियल चुनाव हो. लेकिन हमने हम हम आज पूरी तरह समझ गए कि ये बीजेपी का पिट्ठू बन के रहा है, ये कोई भी चुनाव इम्पार्शियल करने के लिए तैयार नहीं है. यही उनके जवाब से हमें आज महसूस हुआ.
क्या लगता है ऐसी इसी वोटर पे चुनाव होने वाले?
सर, सर चार बजे चार बजे इलेक्शन कमिशन चार बजे मुंबई में प्रेस कॉन्फ्रेंस हो रही है, आज डेट्स अनाउंस हो सकते हैं.
देखते हैं आगे क्या होता है, सारे पार्टी प्रमुख जो है वो बैठकर निर्णय लेंगे.
लेकिन आप जब आप जिस तरह से बोल रहे हैं कि हम हमारे पक्ष प्रमुख से चर्चा करेंगे, तब तक तो ये इलेक्शन कमीशन की कॉन्फ्रेंस होगी, चुनाव डिक्लेयर हो जाएंगे, आप डिस्कशन करते बैठे.
डेट्स भी अनाउंस हो.
नहीं नहीं ऐसा है, जो भी हमारे हाथ में है संवैधानिक संवैधानिक अधिकार जो हमारे है उसका इस्तेमाल करते हुए हमें जो भी एक्शन लेना है वो हमारे नेतागण डिसाइड करके लेंगे.
अधिकार.
कांग्रेस और मनसे राजधानी नई दिल्ली में एक साथ दिखाई दे रही है।
देखिए, जो बात नहीं है, जो देखिए,
नहीं नहीं तो क्या आगे जो है युति होने वाली है, उसकी ये शुरुआत है? आज साथ में आप लोग ई सी आई में गए हो ना?
शायद शायद आपने ये मेमोरेंडम पढ़ा नहीं, इसका हेडिंग पढ़ा नहीं.
हाँ, बताइए क्या है?
This is all party delegation Maharashtra.
All party delegation.
इसमें बीजेपी शामिल नहीं हुआ क्योंकि बीजेपी चुनाव आयोग के मदद से चुनाव जीत रही है. इसमें बीजेपी की शिवसेना शामिल नहीं हुई और इसमें बीजेपी की राष्ट्रवादी भी शामिल नहीं हुई क्योंकि उन्हें इस तरह से चोरी छुपे चुरा कर चुनाव जीतने का फायदा हो रहा है. अगर उन्हें लगता है कि लोकतंत्र को बचाने के लिए निष्पक्ष चुनाव हो तो वो भी आए रहते हैं. तो अभी चुनाव में कौन किसके साथ जाएगा इसकी कोई चर्चा नहीं है.
आशीष शेलार जी बोल रहे हैं, आशीष शेलार, आशीष शेलार जी, Ashish Shelar ji.
लेकिन सर, महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी और एम I Am भी है, तो वो लोग क्यों नहीं आए आपके साथ?
सबको बुलाया हमने, सबको बुलाया और आपका सवाल क्या है ये भी हम समझते हैं.
प्रकाश आंबेडकर.
चलो, thank you.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.